आणि यानंतर जाऊयात अमरावतीला, कारण अमरावती जिल्ह्यामध्ये एके ठिकाणी महिलांनी दारूबंदीसाठी अनोखं आंदोलन केलेलं आहे. गावामध्ये दारूबंदी व्हावी म्हणून महिला चक्क पाण्याच्या टाकीवरती चढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तळेगावातला हा सगळा प्रकार आहे. महिला टाकीवरती जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र आक्रमक झालेल्या महिला पोलिसांना न जुमानता तारांचं कुंपण थेट पार करत टाकीजवळ पोहोचल्या. यावेळी महिला आणि पोलिसांमध्ये जोरदार बाचाबाची झाली, तणाव वाढत गेला आणि तिवसाचे तहसीलदार घटनास्थळी दाखल झाले. अखेर तहसीलदारांनी आंदोलनकर्त्या महिलांची समजूत काढली आणि पुढचे पाच दिवस दारूची दुकानं बंद करण्याचे आदेशही दिलेत. तहसीलदारांच्या या आश्वासनानंतर गावातील महिलांनी पाच दिवसांसाठी हे आंदोलन आता स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय.